मिरजेत हनी ट्रॅपकोल्हापूर कर्नाटकच्या तरुणाला लुटणारी त्या युवतीला तिच्या साथीदारासोबत अखेर पोलिसांनी केले जेरबंद. न्यायालयाने दिली तीन दिवसांची पोलीस कस्टडी. मिरजेतील एका महिलेने सोशल मीडियाचा वापर करून तरुणांना जाळ्यात ओढण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित महिला व तिच्या दोन साथीदारांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. मिरजेच्या वखार भागातील एका महिलेकडून सोशल मीडियावर मैत्रीचे आमिष दाखवून कोल्हापूर व कर्नाटकातील तरुणांना जाळ्यात ओढल्याच्या तक्रारी आहेत. मैत्री झाल्यानंतर संबंधितांना मिरज येथील एका फ्लॅटवर बोलावून त्यांची आक्षेपार्ह छायाचित्र, व्हिडिओ काढून ब्लॅकमेल करण्यात येत होते. संबंधित महिला व तिच्या दोन साथीदारांनी आतापर्यंत सात ते आठ तरुणांकडून लाखो रुपये वसूल केल्याची तक्रार आहे. पैसे देण्यास नकार दिल्यास मारहाण व व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्याचा आरोपही आहे. या प्रकरणी कोल्हापुरी येथील एका तरुणाने मिरज शहर पोलिसात तक्रार केली असून पोलिसांनी संबंधित महिला व तिच्या साथीदाराला चौकशीसाठी ताब्यात घेतल्याचे समजते. आज न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्यांना तीन दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. समीर कच्ची, राहणार शास्त्री चौक, मिरज व रशीद शेख, राहणार सुभाषनगर, मिरज असे अटक केलेल्यांची नावे आहेत. अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.